दारूच्या व्यसनापासून सुटका मिळवण्यासाठी काही तरुणांनी औषध घेतले. त्यापैकी दोन तरुणांचा मृत्यू झाला तर दोघांची प्रकृती गंभीर असल्याची धक्कादायक घटना जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यात घडली आहे. सहयोग जीवतोडे वयवर्ष 19, प्रतीक दडमल वयवर्ष 26 अशी मृत तरुणांची नावे आहेत. जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यात येणाऱ्या वडेगाव गुडगाव येथील काही तरुणांना दारूचे व्यसन लागले होते. या व्यसनापासून सुटका मिळवण्यासाठी या तरुणांनी दारू सोडण्याची औषधं घेतली. औषध घेतल्याने चार तरुणांची अचानक प्रकृती बिघडली. त्यांना उपचारासाठी खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र यात सहयोग जीवतोडे, प्रतीक दडमल या दोघांचा मृत्यू झाला, तर सदाशिव जीवतोडे वयवर्ष 45, सोमेश्वर वाकडे वयवर्ष 35 यांची प्रकृती गंभीर आहे. या दोघांवर उपचार सुरू आहेत. या घटनेने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. पुढील तपास भद्रावती पोलीस करीत आहेत. दारू सोडण्याचे औषध देणारे वैद्य शेळके महाराज यांना समुद्रपूर पोलीस स्टेशन अंतर्गत चौकशीकरिता ताब्यात घेण्यात आल्याची माहिती आहे. घटनेचा पुढील तपास भद्रावती पोलीस करत आहेत. तपासाअंतीचा अहवाल समुद्रपूर पोलीस स्टेशनकडे पाठवण्यात येईल, असे पोलीस निरीक्षक यांनी सांगितले आहे. शेडेगाव येथील वैद्य शेळके महाराज यांच्याकडे दारू सोडविण्यासाठी अनेक व्यसनी व्यक्ती जात असतात. या अगोदरही दारू सोडवण्याची औषधं घेऊन आल्यानंतर अनेक व्यसनींचा मृत्यू झाल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे शेळके महाराज व त्यांच्या दारू सोडवण्याची औषधं या दिशेने कसून तपास होण्याची व कारवाई करण्याची गरज असल्याचे परिसरात बोलले जात आहे.